ठीक आहे कर, आता ते सिनियर आहेत काय त्यांचं ऐकून घेतलं पाहिजे माझं म्हणणं एवढंच आहे की जितेंद्र आव्हाड आणखीन काय टीका करायची तुम्ही टीका करा परंतु तो टीकेचा अधिकार तुम्हाला कधी येतो ज्या वेळेला तुम्ही मनुस्मृतीला विरोध कराल त्यावेळेला तुम्ही मनुस्मृती जाळा करा त्याच्या आणखीन टीका करा माझं काय म्हणणं नाही परंतु आता असं चाललेलं आहे की मनुस्मृती शेतात बाजूला आणि तो जितेंद्र आव्हाड जितेंद्र आव्हाड कारण त्याला आणखी काय तुम्हाला ते शिक्षा करायची त्याला शिक्षण करा माझं काही म्हणणं नाही जे तुम्ही करणारे बोलणारे आहात आणि बाबासाहेब आंबेडकरांबद्दल तुम्हाला प्रेम आहे मला मान्य आहे ते असलंच पाहिजे तर बाबासाहेब आंबेडकरांना नको असलेली बहुजन समाजाला नको असलेली मनुष्यमती तिचा तुम्ही निषेध करायला पाहिजे आणि ती शालेय शिक्षण येत्या कामानं एवढंच माझं म्हणणं आहे निश्चित निश्चित घालणार आणि विशेष म्हणजे मागाशी तुम्ही जो मनुस्मृतीचा मुद्दा काढला त्याच्यावर फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितलं की अजिबात नाही मनुस्मृती आम्ही शालेय शिक्षणामध्ये लागू करून देणार नाही आम्हाला हेच पाहिजे बाकी काय मग तुम्हाला काय दुसरं काय म्हणणंच नाही आमचं काय पण असं स्पष्टपणे सगळ्यांनी जे आहे त्याचा निषेध करायला पाहिजे एवढंच आमचं म्हणणं आहे तुम्ही आले त्यावेळेला तुम्ही सातत्याने बोलले की लोकसभेला राष्ट्रवादीला दहा ते बारा जागा मिळाल्या आहेत आणि आता त्या चारच मिळाल्या मात्र आता तुम्ही ऐंशी ते नव्वद जागांची मागणी के। केली तुम्हाला वाटतं बी जे पी तुमचे हे सगळं म्हणणे माने आता असं नाही की या जागेवर मी माझा विषय माझ्या पक्षाच्या अंतर्गत बैठकीमध्ये मांडला पण सुद्धा लोकांना एवढं वाईट वाटलं की असं करू नका तुमच्या तुमच्यासमोर मी बोलणारच नाही <sk> मला जे काही सांगायचं मी माझ्या पक्षामध्ये सांगतो कारण पक्षामध्ये येताना जे काही त्यांनी सांगितलं ते आम्ही त्यांना आठवण करून दिली होती एवढंच पण ते तुम्ही असं चर्चा करतात चॅनलमध्ये चर्चा करता आणि ते बरोबर नाही त्यांना समजत्या ते काय समजत्या काय तुम्ही तुमच्या पक्षामध्ये बोलता चर्चा करतात आम्ही कुठे काय बोलतो तुमचा अधिकार आहे माझ्या पक्षामध्ये बोलताना अंतर्गत काय बोललं पाहिजे कुणी काय बोललं पाहिजे हा आमचा अधिकार आहे तो मान्य करायला पाहिजे सगळ्यांनी असं मला वाटतं मला पण मग तो हा प्रश्न विचारला इथं गुजरातचा कांदा काय सफेद कांदा होता म्हणून तो गेला आता बेंगलोरचा कुठला कांदा रोजी अनियन वगैरे काय म्हणतात मी फडणवीस साहेबांशी बोलणार आहे त्या संदर्भामध्ये किंवा त्यांनी जे आहे ते थोडंसं दिल्लीच्या लोकांना बोललं पाहिजे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना त्याच्यामुळे सातत्याने अन्याय होतो असं वाटतं अर्थातच आमच्या एका बाजूला गुजरात आहे दुसऱ्या बाजूला कर्नाटक आहे त्यांचा रस्ता मोकळा होतो यांचा रस्ता मोकळा होतो आणि आमचा रस्ता सुद्धा थोडा मोकळा करून द्या काय अशी मागणी आपण करायला पाहिजे ते रास्त आहे असं मला वाटतं ते आपण मोदी साहेबांसमोरसुद्धा केलेली होती किंवा शेतकरी अडचण येते तुम्ही त्यांना काहीतरी मदत होईल असं निर्णय आपल्याला घेतले पाहिजे काय महाविकास महाविकास आघाडीचा पराजय होईल आणि महायुती जे आहे परत मोठ्या संख्येनं जे आहे महाराष्ट्रामध्ये निवडून येईल खरं आहे किती झालं सगळ्या दोन चार जागा जाते असे चुकून मागून पंचेचाळीस असे सगळे ताज्या व महत्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअर वर जा प्रबलभूमी ऍप डाऊनलोड करा व या धापोळीच्या